Praise the Lord. प्रभूची स्तुती असो. अशा विषयावरती आपण वचन ऐकूयात, जो विषय ऐकायला लोक घाबरतात आणि तो विषय आहे मरण, मृत्यू. हा एक असा विषय आहे ज्यावरती लोक बोलायलाही घाबरतात आणि ऐकायलाही. अनेकांसाठी हा शब्दच एक अशुद्ध शब्द आहे त्यांच्यासाठी. अनेक लोक जेव्हा तुम्ही मृत्यू हा शब्द त्या ठिकाणी जर घेतलात तर लोक अशुभ बोलायला लागतील, कारण त्या शब्दाची दहशत किंवा त्या शब्दाची भीती इतकी भयंकर आहे लोकांच्या मनामध्ये की लोक यावरती बोलायला किंवा ऐकायला सुद्धा घाबरतात. परंतु एक ना एक दिवस आम्हाला प्रत्येकाला मृत्यूचा सामना करायचा आहे. हे एक असं कडू सत्य ज्याला आपण कोणी नाकारू शकत नाही. तुम्ही इतर सर्व गोष्टींपासून पळू शकता, परंतु मृत्यूपासून तुम्ही पळून जाऊ शकत नाही. मला कधी ना कधी आपल्या जीवनामध्ये याचा सामना करायचा आहे. तर सर्वात जास्त इव्हन ख्रिश्चन लोक सुद्धा मृत्यूला घाबरतात. जे देवाच्या वचनाला वाचतात किंवा समजतात असे लोक कधीही मृत्यूला घाबरत नाही, कारण मृत्यू काय आहे याविषयी बायबलमध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की मृत्यूनंतर आत्मा भटकतो. अनेकांना वाटते मृत्यूनंतर त्यांचा दुसरा जन्म होतो किंवा वेगळ्या प्राण्यामध्ये बदलून जातात. तर काही लोक बोलतात की मृत्यूनंतर मनुष्याचं अस्तित्व मिटतं. तर काही असे आहेत अज्ञान जे म्हणतात की मृत्यूनंतर, मृत्यू झाल्यानंतर आम्ही बघू की नंतर काय आहे. बायबलमध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे, इब्रीकरांच्या नववा अध्याय, इब्री नऊ आणि सत्तावीस, ज्या अर्थी माणसांना एकदाच मरणे व त्यानंतर न्याय होणे नेमून ठेवले आहे. माणसाला एकदा मरणे व त्याच्यानंतर न्याय होणे नेमून ठेवलेले आहे. म्हणजे मनुष्य मेला म्हणजे त्याचं अस्तित्व मिटत नाही, मनुष्य मेला म्हणजे त्याचा दुसरा जन्म होत नाही, मनुष्य मेला म्हणजे तो भटकत राहत नाही. बायबल सांगते की तो मेला म्हणजे त्याचा नंतर त्याचा न्याय होतो. बायबलमध्ये बघा, श्रीमंत आणि गरिबाची ती एक गोष्ट सांगित सांगण्यात आलेली आहे. एक श्रीमंत होता आणि एक दरिद्री लाजर होता. श्रीमंत मेल्यानंतर त्याचा आत्मा अधोलोकात टाकण्यात आला. तसेच गरीब लाजर जेव्हा तो मृत्यू पावला तेव्हा त्याचा आत्मा अब्राहमाच्या जवळ सुखलोकामध्ये होता. श्रीमंत नरकात गेला याचा अर्थ तो तो पापीच असेल, आणि लाजर हा जर देवाकडे गेलाय म्हणजे सुखलोकात गेलाय तर याचा अर्थ तो चांगलाच असेल. म्हणजे वाईट असो की चांगला असो, मेल्यानंतर तुम्ही भटकणार नाहीत. एक तर तुम्ही देवाकडे जाल, तुम्ही सुखलोकात जाल, नाहीतर मग तुम्ही अधोलोकात जाल. मग ह्या ठिकाणी गोष्ट स्पष्ट होते की मेल्यानंतर देखील जीवन आहे. मेल्यानंतर अस्तित्व मिटत नाही, मेल्यानंतर तुम्ही खाली भटकत नाही, मेल्यानंतर न्याय आहे, तुमच्या आत्म्याचा न्याय. आणि एक दिवस प्रत्येकाला मरणाला सामोरे जायचे. प्रत्येक जण एक दिवस या जगामध्ये मरणार आहे. तुम्ही देखील मरणार, जगातला प्रत्येक जण जाईल. पण मेल्यानंतरच जीवन काय? मेल्यानंतर आपण कुठे जाणार आहोत ह्याचा निर्णय जिवंत असतानाच आपल्याला करायचा आहे, असं बायबलमध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. प्रभू येशू ख्रिस्त बोलला की जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेला असला तरी जगेल. याचा अर्थ मेल्यानंतर सुद्धा जीवन आहे आणि हे जीवन तेव्हाच मिळेल जर जिवंत असताना येशूवर विश्वास ठेवला असेल तर. जर तुम्ही येशूवर विश्वास ठेवत नसाल, तुम्ही जन्मतः ख्रिश्चन असाल, धर्माने ख्रिश्चन असाल, परंतु तुमचं जीवन तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताला दिलेले नसेल आणि जर तुम्ही पापामध्ये मेलात तर तुमचा आत्मा नाश होईल. तुमच्या आत्म्याला मृत्यूनंतर जीवन मिळणार नाही. परंतु जर तुम्ही जिवंत असताना आजच प्रभू येशूला आपले जीवन दिलं, पश्चाताप केलात, समर्पित जीवन जगतायत, मृत्यूनंतर तुम्ही सदा सर्व काळ प्रभू येशूसोबत जगाल. कारण मेल्यानंतरचं जीवन हे बायबलमध्ये सांगण्यात आलंय. येशूने वचन दिलं. येशू बोलला आपल्या शिष्यांना की मी जातो तुमच्यासाठी जागा तयार करायला. मेल्यानंतर सुद्धा जागा आहेत. या जगामध्ये राहण्यासाठी जशा आपल्याकडे जागा आहेत तशाच मेल्यानंतर सुद्धा जागा आहेत आणि ही जागा जिवंत असतानाच तयार होईल जर आपण प्रभू येशूच्या नावावर विश्वास ठेवता. तर मृत्यू या गोष्टीपासून पळण्यापेक्षा, घाबरण्यापेक्षा जिवंत असतानाच याच्यावरती तरतूद केली पाहिजे. पहिल्या मृत्यूला आपल्याला घाबरायचं नाही. प्रभूने अजून एक वचनामध्ये सांगितलं, प्रकटीकरण दुसरा अध्याय आणि वचन अकरा, आत्मा मंडळांना काय म्हणतो हे ज्याला कान आहेत तो ऐको. जो विजय मिळवतो त्याला दुसऱ्या मरणाची बाधा होणारच नाही. बघा, मृत्यूला घाबरायचंय परंतु दुसऱ्या मृत्यूला घाबरायचं, पहिल्या मृत्यूला नाही. पहिला मृत्यू म्हणजे शरीराचा मृत्यू, जेव्हा तुम्ही मरता शरीर गाडण्यात येतं किंवा जाळण्यात येतं, परंतु त्याच्यानंतर सुद्धा एक मृत्यू आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्त ह्या वचनामध्ये सांगतो दुसऱ्या मृत्यूला घाबरा, पहिल्या नाही. प्रभू येशू या ठिकाणी सांगतो की विजय मिळवा म्हणजे तुमच्यावर दुसऱ्या मृत्यूची बाधा होणार नाही. दुसरं मृत्यू म्हणजे काय? आत्म्याचं मरण. शरीराने तर मरणारच, पण त्याच्यानंतर आत्मा, आत्म्याचं काय होईल? आत्मा जेव्हा तुमचा नकारल्या जाईल, आत्मा जेव्हा अधोलोकात पाडण्यात येईल, नरकात पाठवण्यात येईल, यालाच दुसरं मृत्यू म्हटलेलं आहे. म्हणजेच एक शरीराचा नाश जगामध्ये तो प्रत्येकाचा होणार, पण मेल्यानंतर देखील आत्मा, आत्म्याचाही नाश, याला दुसरं मृत्यू म्हणलेलं आहे. आत्म्याचा नाश म्हणजेच दुसरं मृत्यू. आणि प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी सांगतो की शारीरिक मृत्यूपेक्षा आत्मिक मृत्यूला घाबरा. शरीर तर नश्वर आहे, एक ना एक दिवस शरीर मातीत जाईल किंवा जाळण्यात येईल, ते राख होईल, परंतु आत्मा सदा सर्व काळ जिवंत राहील. आत्म्याचं मरण सहन करू नका, दुसरी वेळेस मरू नका, असं प्रभू सांगतो. तो सांगतो की विजय मिळवा, जे मेल्यानंतर स्वर्गात जाणार आहे.
जे दुसरी वेळेस मरणार नाही अशा लोकांची ओळख माहिती कशावरून होते? त्यांच्यात असलेल्या प्रेमावरून. कारण जसं ख्रिस्ताने त्यांच्यावर प्रेम केले तसंच ते एकमेकांवरती प्रेम करतात. ते ख्रिस्ताच्या आज्ञेचं पालन करतात. एक योहान तीन चौदा. आपण बंधुजनांवर प्रीती करतो ह्यावरून आपल्याला कळून येते की आपण मरणातून निघून जीवनात आलो आहोत. जो प्रीती करत नाही तो मरणात राहतो. त्या माणसाच्या जीवनातल्या प्रेमावरून, त्याच्या अंतःकरणामध्ये जे प्रेम, दया आणि क्षमा आहे याच्यावरून ओळखू येते की तो मरणातून जीवनात पार गेलेला आहे. आपण पाळत असलेल्या देवाची आज्ञा, त्याच्यासाठी आपण जे जीवन जगतो, त्याच्या वचनामध्ये राहतो, आपली वागणूक, आपलं जीवन हा पुरावा आहे की आपण मृत्यूच्या पार गेलेलो आहे. आपण त्या जीवनाचे, आपण त्या सियोन देशाचे रहिवासी झालेलो आहोत, कारण त्याचा आत्मा आपल्यामध्ये आहे. आणि म्हणून दुसऱ्या मृत्यूला सहन करू नका, दुसरी वेळेस मरू नका. अनेक लोक जेव्हा शरीराने मरतील त्याच्यानंतर त्यांना जाणीव होईल आणि तेव्हा वेळ निघून गेलेली असेल. कित्येक लोक पस्तावा करतील, रडतील, पण त्यांना दुसरा चान्स देण्यात येणार नाही. कारण माणसाला एकदा मरणे व त्याच्यानंतर न्याय होणे नेमून ठेवले. तो श्रीमंत अधोलोकात रडत होता. तो अब्राहमाकडे विनंती करत होता की मला माझ्या भावांकडे पाठव, कारण तेही पापात आहे. परंतु अब्राहमाने त्याला उत्तर दिलं की जगामध्ये ऑलरेडी मोशे नियमशास्त्र वचनाचे शिक्षक आहेत, त्यांनी त्यांचं ऐकावं. आपण जिवंत असतानाच आपल्याकडे संधी आणि चान्स आहे प्रभू येशूच्या नावावर विश्वास ठेवायचा आणि खरं जीवन जगण्याचा. ख्रिश्चन धर्म आपल्याला स्वर्गात नेणार नाही. अनेक लोक केवळ धर्माने ख्रिश्चन आहेत. आपलं समर्पण देवाला पाहिजे. आपण वचनामध्ये आज्ञेच्या पालनामध्ये पाहिजे, तर आपण अनंत काळच्या जीवनामध्ये पोहोचू. काय तुम्ही तयारी केलेली आहे का? विचार करा, जर आता या क्षणी तुमचा मृत्यू झाला तर काय तुम्ही देवाकडे जाल ह्याची खात्री तुमचं अंतःकरण तुम्हाला देते का? का तो आत्मा तुम्हाला याची खात्री देतो का की आज आत्ता जर प्रभू येशू आला तर तो तुम्हाला घेऊन जाईल, तुम्ही मेल्यानंतर लगेच देवाच्या जवळ डोळे उघडाल, याची खात्री तुमच्या आत्म्यामध्ये भेटते? तुम्ही पश्चाताप केला पाहिजे, कारण त्याने त्याचा प्राण, प्रभू येशूने त्याचा प्राण आपणासाठी दिला की आपल्याला अनंत काळचे जीवन मिळावे. प्रभू आपणा प्रत्येकाला आशीर्वादित करो.